नमस्कार. आज RTIला खास मुलाखत प्रवीण महाराज आहेत, ते तो आपल्याला इंद्रायणी बाबतीतल्या काही गोष्टी सांगतील. इंद्रायणी का दूषित झाली आहे, त्याला काय केलं पाहिजे, वारकरी संग्रह म्हणून पहिले ते आहेत आपले. नमस्कार महाराज, जय रामकृष्ण.
रामकृष्ण.
इंद्रायणीवर तुम्ही काहीतरी बोला.
रामकृष्ण हरी. अलंकापुरी रम्य सिंहासन संपदांभोज तेजस वृद्धिक प्रदेशम विधिंद्रादिदेवे सदा स्तूयमानम समाधी समूर्तीम भजे ज्ञानदेव. लोणावळ्यातून <clears throat> उगम पावलेली आपली ही पावन असणारी इंद्रायणी नदी आणि त्याच्या ठिकाणी त्याच्या तीरावर वसलेलं हे Anandi अलंकापूर शहर, ज्ञानोबारायांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे एक पवित्र तीर्थक्षेत्र मानलं जातं की जिथं माऊलींनी खूप कष्ट सहन केले, इथे येऊन सर्वांना शांतीचा उपदेश केला. आणि इंद्रायणी नदीचं महत्व असं सांगितलं जातं की जिथं ब्रह्मदेव इंद्रादिक देव इथं येऊन शुद्ध होतात, अशी ही इंद्रायणी नदी आपल्यासाठी माता समान असणारी, जी सगळ्यांना सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करणारी किंवा सगळ्यांचे कष्ट आपल्यामध्ये सोसणारी, आपल्यामध्ये सामावून घेणारी अशी नदी आज ती स्वतः कष्टात आहे म्हणल्यावर हा विषय किंवा हा जो संदर्भ आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आणि गरजेचा आहे आजच्या परिस्थितीला. त्यामुळं इंद्रायणी ही स्वच्छ झालीच पाहिजे, माझं पूर्णपूर्ण असं म्हणणं आहे.
Mauli, आम्ही आज हे संकल्प चालू केलेले आहे. मागचे 15 दिवस झाले आम्ही इंद्रायणी नदीवर बोलतोय. पण विषय काय माहिती का, माझ्या हिशोबात आणि मी हे मानतो की वारकरी संग्रह Anandi साठी हा मोठा मानबिंदू आहे.
हो.
आज तुम्ही सरकारला हलवू शकता.
कारण आज मला सांगा, मी महिन्यातून 15 दिवसातून Anandi ला नदीपाशी येणार. मी साहजिकच आहे, मी रहिवासी आहे इथला, पण मी काय ना, मी 15 किंवा महिन्यातून Mauli ला आलो, इथे दर्शन आलो, पण रोज तुम्हाला उठून या इंद्रायणीचं दर्शन घेताय, तुम्ही रोज पाणी अंगावर घेताय, तर याच्या पलीकडे तुम्हाला वाटत नाही का तुम्ही हा जो लढा चालू करतोय आपण त्याला आम्हाला साथ देऊन, तुम्ही गंभीरपणे साथ देऊन आम्हाला पुढं करावं?
नक्की ना. जर Anandi तल्या सर्व वारकरी भाविकांनी जर ठरवलं, आज नाही म्हणलं तरी Anandi मध्ये नाही म्हणलं तरी 30 ते 40 हजाराच्या वर आज वारकऱ्यांची संख्या आहे. ते जर वारकरी आज जर स्वतःहून पुढाकार घेऊन जर आज घाटावर जर उतरले, इंद्रायणी मातेच्या स्वच्छतेसाठी जर उतरले, तर नक्कीच सरकारला सुद्धा हार मानून नदी ही स्वच्छ करावी लागेल.
मी मुलाखत तुमची खास का घेतोय, पहिली सुरुवात का करतोय, एक तर तुम्ही यंग आहात, वयाने कमी आहात आणि तुमची स्वतःची दिंडी आहे. जेव्हा तुम्ही Anandi पासून पंढरपूरला जाता तेव्हा तुम्ही शिस्तीत जाता, तुमच्याकडं ठेवा आहे. लोक मानतात की पंढरपूरला जाणारे जेवढे दिंडीवरचे लोक असतात, दिंडी असते, ते बेशिस्त कधी नसतात. शिस्तीत जाणं, टायमावर हे करणं, सर्व गोष्टी. म्हणून मी तुम्हाला मुद्दामून मुलाखतीला बोलाय, मी धन्यवाद देतो तुम्ही आलात मुलाखतीला त्या बाबतीत. कारण काय, मला याच्यासाठी तुमच्या लोकांची परत म्हणतो मी, मला गरज भरपूर पडते. आज आपण थोडं इंद्रायणी पार करू, तिथपर्यंत पार करू, बघू, तुम्ही दाखवा मला, मी तुम्हाला दाखवतो, आपल्या दोघां थ्रू आपण लोकांपर्यंत पोहोचू की इंद्रायणीचं काय व्हायलंय.
नक्की नक्की.
अक्षरशः इंद्रायणी दूषित झालेली आहे. आज मला सांगा, इथे पलीकडे बघू आपण, सर्व कपडे धुत आहेत, काय यांच्या घरी पाणी येत नाही? यांना परवानगी कोण दिली इंद्रायणीमध्ये कपडे धुवायचे? हे कोण रोखलं पाहिजे? तुमच्या आणि माझ्या माणसांनी, कारण सरकारवर भरोसा राहिला नाही. आज जेव्हा तुम्ही इंद्रायणी इथे दर्शनाला येता, या इथे पुढे या, बघा हे फुलं पाच पिच सर्व टाकले जाते. याच्याने इंद्रायणी काय हे होणार नाहीये, पण हे इथलं बंद व्हायला पाहिजे, गलिच्छ बंद व्हायला पाहिजे. हा पिकनिक स्पॉट झालाय, ठीक आहे, पण फुलं बिलं खाली घालून सर्व इंद्रायणी घाण करायचं संबंध काय? यांच्यावर बंदी कोणी घालायची? वारकऱ्यांनी घालायची. हे बघा, कॅमेरा फिरव रे. आता अशी आहे, हे प्लास्टिकच्या पिशव्या, हा हे कपडा, ते घाण, तो कपडा खाली बघा, कपडा इथे हरभरा खाऊन टाकून गेले.
आता मध्ये जर दिसलं हे प्लास्टिकच्या पिशव्या, परत ते घाण.
महाराज बघताय ना तुम्ही
दुसरा एक असा मुद्दा की आता हिचा उगम होतो लोणावळ्यापासून. लोणावळ्याच्या मला वाटतं कुर्दनल का काहीतरी त्या गावाचं नाव आहे, त्या गावापासून हिचा उगम होतो. ही देहूवरून Anandi त येते, इंद्रायणी नाव आहे. इंद्रायणी Anandi तून पुढे जाती तुळापूरला, जिथं छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांची समाधी आहे, त्या ठिकाणी हिचा त्रिवेणी संगम होतो.
संगम.
जिथं त्रिवेणी संगम आहे, भीमा नदी, आपली इंद्रायणी नदी आणि एक मुळा नदी जी पुण्यातून येते मावळ प्रांतातून, अशा तीन नद्यांचा तिथं संगम होतो तुळापूरला. तुळापूरला तिथून पुढं आता जी कंडिशन इथं आहे, जी परिस्थिती आता आपल्या सध्या Anandi त आहे, तीच परिस्थिती याच नद्यामुळं पुढं पण भरपूर ठिकाणी झाली, भरपूर ठिकाणी झालेली.
मी तेच बोलणार होतो.
आता जर बघितलं तुळापूरला जर जाऊन बघितलं, आता काहीच दिवसापूर्वी आम्ही, आता आमचे आजोबा गेले डिसेंबर महिन्यामध्ये, त्यावेळेस आम्ही त्यांच्या अस्थि विसर्जन म्हणून साठी तुळापूरला गेलो होतो, की तिथं त्रिवेणी संगम अस्थि विसर्जन करण्यासाठी गेलो होतो. पण अक्षरशः तिथं त्या नदीची, त्या त्रिवेणी संगमाची अवस्था बघून करू वाटलं नाही, इतकी दुर्दशा झालेली आहे त्रिवेणी संगम आहे. आता इथं जरी बघितलं, आता हे त्रिवेणी भागीरथी कुंड आहे, याच्यात सुद्धा आता परिस्थिती जर बघितली तर या पाण्यापेक्षा, या नदीच्या पाण्यापेक्षा हे पाणी कितीतरी घाण आहे, की ज्याचं महत्व कितीतरी भरपूर मोठे या पाण्यापेक्षा.
हा या
त्याच्या नावात सगळ्यांना कळून येईल त्रिवेणी भागीरथी कुंड म्हणजे त्याचा अधिकार काय असेल त्या कुंडाचा. आता ही जर घाण बघितली, आता हे कोणी केलेली आहे? बरं, त्रिवेणी संगमात आता हे त्रिवेणी कुंडात ही थुंकण्याची जागा आहे का? ही पूर्ण घाण आहे, त्याच्यामध्ये पूर्ण शेवाळ झालं. एक शेवाळ चला ठीक आहे, पाण्याचा गुणधर्म आहे की शेवाळ तयार करणं, पण स्वच्छ करणं तर काय नाही.
अहो पण एक मिनिट Mauli Mauli Mauli, मी तुम्हाला थांबवतो. हे शेवळा कधी होतो माहिती? सुरुवात पासून पाणी खराब झाल्यावरच होतो.
कॅमेरा एक मिनिट इकडं आणा. जर जवळून बघितलं त्याच्यामध्ये आळे आहेत, एकदम क्लिअर दाखवते, बारीक बारीक आळे आहेत.
आहे हो हो दिसत नाही, इथून दिसत.
इथं रात्री संस्थेतले विद्यार्थी असतील किंवा दुसरे काही कलाकार असतील, पूर्ण इथं प्रॅक्टिसला येतात, प्रॅक्टिसला बसतात. आणि रात्री काय होतं, सगळं ज्यावेळेस वातावरण शांत होत असतं, थंडीचं वातावरण आहे, आता सध्या हिवाळा चालू आहे, आता संपत आला, पण त्या हिवाळ्याच्या ह्याच्यात रात्रीच्या वेळेस पूर्ण वातावरण गारमय होतं, गार होतं.
हो बरोबर.
त्याच्यामुळं काही जीवजंतू असे असतात ते जागृत होतात, काही शांत होतात, पण त्याचा परिणाम त्या कलाकारांच्या किंवा जे संस्थेतले विद्यार्थी प्रॅक्टिसला येतात तिथं इथं येऊन हा त्यांच्या आरोग्यावर काय परिणाम होत असेल हा फक्त विचार आपण करायचा.
त्यांच्या आरोग्यावर. अहो, हा कुंडाचं पाणी बघवत नाही एवढं घाण आहे.
आता हे तर काहीच नाही, पलीकडची जी घाण आहे पूर्ण फेस प्लास्टिकच्या पिशव्या पूर्ण तिकडं ती घाण आहे. आता हेच जर आपण पलीकडच्या पुलावर जर बघितलं, पलीकडच्या एकदम पलीकडच्या पुलावर, तर पूर्ण त्या पाण्याला फेस आलेला आहे,
म्हणजे केमिकल,
पूर्ण केमिकलचं पाणी येते. आता केमिकलचं पाणी कसं आलं? मोशी, चाकण या ज्या MIDC आहेत, या ज्या MIDC आहेत, ज्या कंपन्या आहेत, त्यांचं पाणी पूर्ण या नदीमध्ये सोडले.
MIDC,
जर या नदीचं पाणी जर भाविक भक्त येऊन जर तीर्थ म्हणून जर पित असतील किंवा ते जर तीर्थ म्हणून जर घरी नेत असतील,
गंगेचं पाणी
जसं गंगेच्या पाण्याला महत्व आहे की गंगेचं पाणी एखाद्या बॉटलमध्ये भरून किंवा घरी जर नेत असतील लोक, या पण नदीचं नेतात, कारण याचा पण तेवढा अधिकार आहे.
हो बरोबर
ज्यावेळेस इंद्रदेवाला शाप होता त्यावेळेस त्याला इथं येऊन तपश्चर्या करावं लागली, या नदीमध्ये आंघोळ करावं लागली, त्यावेळेस त्याचा तो शाप निवृत्त झाला. इतकं मोठं या नदीचं महत्व आहे. आणि ते जर पाणी लोक पित असतील, त्या पाण्याचा जर लोक वापर करत असतील असा घाण. आता तिथं जर पलीकडे बघितलं, ते पलीकडं पूर्ण कपडे पूर्ण काय ते धुणं चालू आहे. आता तेच पाणी याच्यामध्ये उतरतं.
बरोबर. कपडे धुणं, गाड्या धुणं, सर्व गोष्टी चालतात इथे हमखास. यांना रोखणार कोणी नाही. काय यांच्या घरात नाहीये पाणी, नाहीये नगरपालिकेला टॅक्स भरत नाहीये, यांना पाणी भेटत नाही का? पण बोलणार कोण, बोलणार कोण? चला पुढे जाऊ आपण.
आता पुढं आता हा बारका पूल आहे, त्याच्यापाशी जाऊ आपण पहिलं.
हा,
आता एक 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 करत जाऊ, बारक्या पुलापाशी एक घाण तिथं बघू आपण.
अवस्था बघा.
दारूच्या बाटल्या, कपडे, प्लास्टिकच्या पिशव्या.
हा
आता ही जी पाईपलाईन आहे, पांढरी पाईपलाईन, ते आता सांगण्याची गरज नाही, पाठीमागं मंदिर दिसते.
हा हा हा
ती पाईपलाईन आली, ती पाईपलाईन सरळ येऊन तिथं त्या पुलाला जोडलेली आणि ते पूर्ण घाण पाणी ते तिथं नदीमध्ये पडते.
हा हा,
आता त्याच्याच पाठीमागे ज्यांनी स्वच्छतेचा संदेश दिला, स्वच्छ भारत, त्यांचाच मार्ग आहे आपल्याच पाठीमागे इथं.
बरोबर.
आणि त्यांच्या जवळच त्यांच्या समोर ही घाण म्हणल्यावर देशाचा विचार कितीपर्यंत हे लोक करत आहेत हे आपल्याला लक्षात येईल.
आणि कुंड बघू ना आपण, आहे का पाणी त्याला?
हो हो. आता हे जे कुंड आहे आता या कुंडात सुद्धा घाण आहे, एक पाहुणा सुद्धा आहे त्याच्यात,
कचरा.
कचरा आणि एक पाहुणा सुद्धा आहे अजून.
कचरा. शबाश.
तो आता जिवंत आहे काय आपल्याला माहित नाही. पण आता हे जे कुंड आहे, आता हे कुंड आता इथंच लिहिलंय, कुंडातील पाणी पिण्याचे असून पाणी अस्वच्छ करू नका. आता हे जर प्यायचं पाणी, आता यांनी जर लिहिलं असेल, आता हे कमिटी यांनी लिहिलं किंवा नगरपालिकेने लिहिलं, ते त्यांचं त्यांना माहिती. पण हे पाणी जर प्यायचं जर असेल, हा जर प्यायचं पाणी असेल तर याची किती काळजी घ्यावी, किती दक्षता घ्यावी.
कुठल्या बेसवर याला पियाचं पाणी बोलावं?
आता हे पाणी लोक आता हा, आणि अजून एक की वारकरी शिक्षण संस्था, जोग महाराजांची वारकरी शिक्षण संस्था, त्यातील काही गुरुवरी असतील, ते इतकं श्रद्धेनं इथं येऊन पहाटे 3 वाजता आंघोळ करणार, प्रदक्षिणा करणार, माऊलींचं दर्शन करणार रोज.
आणि मी ऐकलंय.
त्यांचा नित्यनेम कधीच चुकत नाही, कधीच नाही. आणि उलट अजून त्यांच्याकडे जे शिकण्यासाठी काही साधक वर्ग असतो त्यांना सुद्धा ते हेच सांगतात की इंद्रायणीची आंघोळ, इंद्रायणीच्या पाण्याला आंघोळ, प्रदक्षिणा, माऊलींचं दर्शन हे जर सांगत असतील तर त्या साधक वर्गाची काळजी घेण्याचं काम कुणाचं आहे? ते जर एवढं श्रद्धेनं जर करत असतील, ते कोणताही विचार करत नाहीत, कोणताही विचार करत नाहीत की हे पाणी अशुद्ध आहे मग आंघोळ कशी करावी. हे जर एवढं श्रद्धेनं भावनेनं जर शुद्ध भावनेनं जर करत असेल तर याची काळजी घेण्याचं काम नगरपालिकेचं आहे. कारण आज जी Anandi टिकून आहे या मोठ्या साधक माणसांमुळेच टिकून आहे, या गुरुवर्यांमुळेच टिकून आहे.
बरोबर.
नाहीतर Anandi ची दुर्दशा व्हायला टाइम लागत नाही. कारण Anandi मध्ये आता हा तर एकच विषय झाला, पण Anandi त असे काही काही विषय आहेत भरपूर जे तुम्हाला माहिती आहेत, सगळ्यांना, Anandi वासियांना सगळ्यांना माहिती आहे की किती मोठे विषय चालू आहेत. ते Anandi ची दुर्दशा व्हायला वेळ लागणार नाही, पण काही गुरुवर्यांमुळं, काही साधक वर्गामुळं आज Anandi पूर्णपणे टिकून आहे. मग त्यांची व्यवस्था अशी का?
मी उगाच वारकरीला मानबिंदू बोलत नाही.
हा, आज त्यांना एवढा मान आहे, ते तिथं सुद्धा आंघोळ करू शकतात, पण त्यांची एक भावना आहे की इंद्रायणी माता आहे, आईच्या खुशीत.
आरामशीर. जास्तीत जास्त काय बोलते, एक मगवर पाणी घेऊन ये, बाटलीभर पाणी <laughs> पाण्यात मिक्स करतो.
हा, जसं आपण गंगेचं पाणी घरी आणून रोज एक टोपर बादलीत टाकून आंघोळ करतो तसं करू शकतात, पण त्यांची एक ती शुद्ध भावना आहे ना, त्यांची श्रद्धा आहे.
वशिष्ठ म्हणजे हे पाणी पियाचं आहे, याला फोकस करा
ते दाखवलं का?
आणि नंतर याला फोकस करा. आणि मी असं, मला असं ऐकण्यात आलंय, दशविधी करायला जे येतात पूर्ण Maharashtra किंवा Maharashtra च्या बाहेरून पण जे लोक येतात, कारण हे पवित्र स्थान आहे, बरोबर आहे.
हा हा हो
दशविधी इथे असं म्हटलं जातं की अस्थिचं फुलाचं गंगे होऊन जातं, बरोबर आहे का नाही?
हो हो हो
तर आता मला वाटतं इथे आणि या पुढे या,
आता हे एक सुद्धा कुंड.
हे पाणी आंघोळीला वापरलं जातं, बरोबर आहे?
आता हे कुंड असं आहे, तुम्ही त्याच्यातून कितीही पाणी काढा, कितीही पाणी वापरा, ते पाणी संपत नाही.
संपत नाही. हा,
हे असं कुंड आहे.
आणि याचं पाणी दशमी दहावा कडाला आंघोळ जातं, बरोबर आहे ना?
हो हो हो, वापरतात. आता हा पूर्ण जो कचरा आहे तो पूर्ण दशक्रियाविधी असेल किंवा बाकीच्या काही ज्या पूजा करत असेल किंवा इथून 10 रुपयाचं एक पोटी घेतात, पान फुल हार, हे पूर्ण हा कचरा आहे. आणि जर बघितलं ना तर आता या पाण्यावर एक असा तरंग आलेला दिसतो, तेलाचा, केमिकलचा एक असा पूर्ण तरंग आलेला आहे.
दिसतो ना त्याला हो हो,
तो तरंग म्हणजे ते केमिकल आपल्या आरोग्याला किती हानिकारक आहे. आता हे जर बघितलं, आता हे हा बारका जीव आहे, हिची पण श्रद्धा आहे म्हणून ती नदीमध्ये हातपाय धुती किंवा शुद्ध होण्याचा काय जी प्रक्रिया असेल ते चालू आहे, पण त्याचा परिणाम याच्यावर काय होत असेल?
म्हणजे लोकांच्या आयुष्याशी खेळणं चालू आहे.
खेळणं चालू आहे, खेळणं. आता हे काय मुद्दाहून चालू आहे असं नाही, पण याच्याकडे लक्ष नाही, दुर्लक्ष आहे.
नाही नाही, मला काय म्हणणं आहे, जसं नगरपालिका आहे किंवा सरकार आहे, प्रत्येक गोष्टीला तिचं त्याचं खातं आहे.
हा, हो.
त्या खात्याने हे बघावं, त्या खात्याने बघावं. मग इंद्रायणी साफ करायसाठी यांच्याकडे खातं का नाहीये? असेल तर कुठं आहे?
जर Anandi मध्ये जर एवढा मोठा जर ठेवा असेल तुमच्या म्हणण्यानुसार, बरोबर, जर एवढा ठेवा असेल, एवढं तीर्थक्षेत्रामध्ये आपण राहतो, तीर्थक्षेत्रामध्ये Mauli आपल्या जवळ आहेत, इंद्रायणी माता एवढी पवित्र नदी आपल्या जवळ आहे, आपल्या जवळ जे आहे त्याची जर आपल्याला किंमत नसेल तर मग ते खूप मोठी गोष्ट.
मग गाव नाही नाही, मग गाववाल्यांनी आणि तुम्ही वारकरी गाव सोडून जावं का त्यांनी सरकारला मारावं? <laughs>
आता काही गोष्टी Anandi मध्ये वारकऱ्यांच्या सोयीसाठी भरपूर चांगल्या गेल्या, पण त्याच्यातली पण ही एक गोष्ट आहे महत्वाची, ती पण, कारण
ही महत्वाची आहे, ही महत्वाची आहे. आणि मला वाटतंय, मी विचारतो, मला माहिती पण आहे, तरी एकदा मी ती गोष्ट क्लिअर करतो. मला वाटतं पहाटे काकड आरती जी असते माऊलींची, पहाटेचा आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो, ब्रह्ममुहूर्ताच्या टायमाला माऊलीला या पाण्याचा आंघोळ घातला जातो, बरोबर आहे?
हो,
बरोबर.
ते पण म्हणजे थोडं वेगळं वाटतं जर अशा पाण्यानं जर होत असेल तर.
आहे. कारण बघा ना, आज वाहतं पाणी आहे, नदी आहे इंद्रायणी सारखी, मग देवाला नळापेक्षा हे पाणीच वाहतील ना, मला वाटतं असं.
हम्म. हम्म.
मी पण कन्फर्म नाहीये, पण असेल तर तो निषेध आहे. मग तो निषेध.
हम्म.
मग तुम्ही काय केलं, 750 वर्षापूर्वी जेवढा Anandi असो या कोण असो, जे माऊलीला सतवणारे, आज आपण म्हणेल, मी पण त्यात आहे, कारण मी अजून काही गोष्टीला पुढे आलो नसेल, मी पण आहे, मी पण आज माऊलीला सतवतोय.
बरोबर.
हे दुर्भाग्य आहे माझं, मी सतवतोय.
तो प्रत्येक जण चुकीचा आहे की जो आपल्या डोळ्यांनी चूक होती हे बघतो आणि ते सहन करतो, तो प्रत्येक जण चुकीचा आहे.
हा, बघतो ते जसं सरकारचं म्हणणं असं ना,
एकाला दोष देऊन म्हणजे फायदा नाही, त्याचा फायदाच नाही.
नाही नाही एकाला दोष नाही, नाही अहो असं म्हटलं ना, चोर करणारा तर गुन्हेगार आहे, चोरी करताना बघणारा पण गुन्हेगार आहे.
बघणार आपण गुन्हेगार, त्याच्यावर काय प्रत्युत्तरच नाही त्याचं. जर आपल्या आता पूर्वी जर बघितलं, काही योद्धे पहिले योद्धे जे लढत होते ते योद्धे जर त्यांच्या डोळ्यासमोर जर एखाद्यावर अत्याचार होत असेल आणि त्या योद्ध्यानं जर ते जर सहन केलं तर त्याच्यामध्ये आणि त्या एखाद्या नपुसकामध्ये काहीच फरक नाही, काहीच फरक नाही. तो जर एक योद्धा असून जर सहन करत असेल तर तसं आपल्यामध्ये हिंमत आहे. प्रत्येक आता वारकऱ्यांमध्ये भरपूर हिंमत आहे, नगरपालिकेमध्ये पूर्ण त्यांना त्यांच्याकडे पूर्ण अधिकार आहेत, सगळ्यांमध्ये करण्याची म्हणजे एक काय म्हणतात त्याला, फक्त एक प्रवृत्ती नाही, एक इच्छा नाही, इच्छा नाही.
सुरुवात कोणती सुरुवात?
मार्ग सगळ्यांना दिसतात की आपण असं करू शकतो, आपण तसं करू शकतो.
हा, माझं म्हणणं तेच आहे, आपण दुसऱ्या बोट दाखवण्यापेक्षा आज आपण या विषयावर चर्चा करतोय. ही विषयावर चर्चा म्हणजे माझं YouTube चॅनल किंवा RTIच्या YouTube चॅनलला चांगलं व्ह्यू भेटावं, सबस्क्राईब होतो नाही, तर माझं खरं खरं काम आहे, मी याचा लढा चालू केला पाहिजे. तर मला वारकरी म्हणून तुमच्या संस्थे थ्रू मला तुमची साथ पाहिजे, कारण मी आळंदीतल्या बरेच संस्थेला भेटणार नाही.
आता मध्ये मध्ये
सुरुवात मी तुमच्यापासून केलेली आहे, कारण मला माहिती आहे, माझ्या मनाने मी परत म्हणेल, वारकरी हा मानबिंदू आहे माझ्यासाठी, आळंदीसाठी मोठा ठेवा आहे. त्यांनी येऊन सहकार्य मला तुमच्या थ्रू, मी चॅनल थ्रू सर्वांना बोलू इच्छितो, आळंदीतले जे पण बघत असेल कृपया मला साथ द्या आणि इंद्रायणी साफ करू आपण.
नक्कीच. आणि परत नगरपालिकेला असेल किंवा Anandi ग्रामस्थ जे असेल किंवा वारकरी माझे जे गुरुबंधू असतील किंवा सर्वच, त्यांना सगळ्यांना एक नम्र विनंती, कुणाबद्दल काही तक्रार नाही, कुणाबद्दल काही मनामध्ये हा फक्त एक इच्छा आहे की माऊलींचं कार्य म्हणून सर्वांनी हे कार्य करावं अशी माझी इच्छा आहे.
फक्त पुढे व्हा.
माझीच नाही, सगळ्यांची इच्छा आहे, फक्त करणार कोणी नाही आणि तेवढं करावं फक्त हे सगळ्यांच्या चरणी
माझं पण तेच म्हणणं आहे, मला कोणाची कुठल्या नेत्याशी कुठल्याशी काही घेणं नाही, पण कुठेतरी आपला कलंक बुजला पाहिजे. ज्या Mauli 750 वर्षापूर्वी त्रास भोगत होते, आज पण तेच भोगतायत, तिथून त्यांना काढा. माऊलीला मुक्ती देऊ आपण. रामकृष्ण.
राम.